नमस्कार सर्वांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एका शिकारीची गोष्ट सांगणार आहे. एक शिकारी गावाच्या शेजारील जंगलात राहत होता. त्याचे नाव रघु होते. रघु आपल्या लहानपणापासून जंगलात शिकार करत असे. त्याच्या वडिलांनी त्याला शिकारीचे शिक्षण दिले होते. त्याने शिकलेल्या गोष्टींमधून जंगलात वावरण्याची कला, श्वापदांचा माग काढणे आणि तंत्रज्ञानाने शिकारीत वापरण्याचे ज्ञान होते. रघु रोज पहाटेच उठत असे. तो आपला धनुष्य आणि बाण घेऊन जंगलात जात असे. त्याला जंगलातील प्रत्येक झाड, झुडूप आणि ओढा माहीत होता. तो वन्य प्राण्यांच्या सवयी जाणून घेत असे आणि त्यांना न बिघडवता शिकार करणे ही त्यांची कला होती. रघुने अनेक वेळा वाघ, हरिण, ससे यांसारख्या प्राण्यांची शिकार केली. एक दिवस रघु जंगलात फिरत असताना त्याला एक मादी हरणाचे पिल्लू दिसले. ते पिल्लू हरवलेले आणि भेदरलेले होते. ते पाहून रघुचे हृदय द्रवले. त्याने ते पिल्लू उचलले आणि आपल्या घरी नेले. त्याने त्याची काळजी घेतली, त्याला दूध पाजले आणि त्याला मोठे केले. कालांतराने ते हरणाचे पिल्लू मोठे झाले आणि रघुच्या मागे मागे जंगलात फिरू लागले. त्या दिवसानंतर रघुच्या शिकारी जीवनात एक बदल आला. तो अजूनही शिकारी होता, पण आता तो जंगलातील प्राण्यांचे संरक्षणही करू लागला होता. त्याला समजले की जसे जंगलातील प्राणी त्याचे जंग जगण्याचे साधन होते, तसेच ते पर्यावरणाचे संतुलन राखण्यासही महत्त्वाचे होते. रघुने आता शिकारीचे कौशल्य फक्त गावातील लोकांच्या सुरक्षिततेसाठी आणि जंगलातील प्राण्यांचे संतुलन राखण्यासाठी वापरण्यास सुरुवात केली. तो गावातील लोकांना शिकवू लागला की कसे जंगलाचे आणि त्यातील प्राण्यांचे संरक्षण करायचे. त्याच्या शिकारीच्या जीवनाचे त्याला एक नवीन दृष्टिकोन दिला होता: वन्यजीवनाचा सन्मान करणे आणि त्याचे संरक्षण करणे. आता रघु फक्त एक शिकारी नव्हता, तो एक संरक्षक आणि मार्गदर्शकही होता. त्याच्या जीवनातील गोष्ट हेच सांगते की आपल्याला जीवनशैली जपताना पर्यावरणाचे आणि वन्यजीवनाचे रक्षण करणे महत्त्वाचे होते. गावात एक मोठा हल्लेखोर वाघ आला होता. वाघाने काही गुरे मारली आणि गावकरी घाबरले होते. त्यांनी रघुला मदतीसाठी बोलावले. रघुने वाघाचा माग काढण्यासाठी जंगलात जाण्याचा निर्णय घेतला. त्याच्यासाठी हे सोपे नव्हते, कारण वाघ खूपच चपळ आणि धोकादायक होता. रघुने वाघाच्या पावलांचे निशाण ओळखले आणि त्या दिशेने चालू लागला. त्याला समजले की वाघ जखमी झाला आहे, कारण त्याच्या पावलांच्या खुणांमध्ये रक्ताचे डाग दिसत होते. आता रघुला समजले की वाघ फक्त स्वतःच्या रक्षणासाठी हल्ला करत होता. वाघ आपली शिकार साधू शकत नव्हता, कारण तो जखमी होता आणि म्हणूनच तो गावातील गुरांवर हल्ला करत होता. रघुने वाघाचा माग काढला आणि त्याला एक घनदाट झाडीत शोधून काढले. वाघ त्याच्याकडे रागाने बघत होता, पण त्याच्या डोळ्यात वेदना स्पष्ट दिसत होती. रघुने आपल्या धनुष्यावर बाण चढवला, पण तो क्षणभर थांबला. त्याला समजले की वाघाला मारून हा प्रश्न सुटणार नाही. त्याने विचार केला की वाघाची मदत केली जावी.
रघुने एक वेगळी योजना आखली आणि त्याने गावकऱ्यांना आणि वन खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलावून वाघाला जखमेतून वाचवण्याची योजना सांगितली. त्यांनी मिळून एक पिंजरा तयार केला आणि वाघाला जखमेतून वाचवण्यासाठी त्याला तात्पुरते तात्पुरते बेशुद्ध केले. नंतर वन खात्याच्या डॉक्टरांनी वाघावर उपचार केले. काही दिवसात वाघ बरा झाला. नंतर वाघाला जंगलाच्या आणखी दूर आणि सुरक्षित भागात सोडण्यात आले, जिथे त्याला पुरेशी शिकार मिळेल आणि तो गावात परत येणार नाही. गावकरी आता निश्चिंत होते आणि त्यांनी रघुचे मनापासून आभार मानले. या घटनेनंतर रघुचे गावात स्थान अजूनही उंचावले. आता लोक त्याला फक्त एक शिकारी म्हणूनच नव्हे, तर एक संवेदनशील आणि समजूतदार व्यक्ती म्हणून ओळखू लागले. त्याने दाखवून दिले की शूरवीरता म्हणजे फक्त शत्रूला हरवणे नाही, तर प्रसंगी त्याला वाचवणे आहे. रघुची ही गोष्ट शिकवते की प्रत्येक प्राणी, जरी तो हिंस्र असला तरी त्याच्या वाचण्या वागण्यामागे एक कारण असते. तो फक्त आपल्या जगण्याची धडपड करत असतो. एक खरा शिकारी तोच जो फक्त आपल्या शस्त्राचा वापर करत नाही, तर बुद्धी, धैर्य आणि संवेदनशीलतेचाही वापर करतो. तर तुम्हाला ही रघुची गोष्ट कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.